जेवढे विधानसभेचे इलेक्शन झाले तेव्हाच तुम्हाला राजकीय लोक व उमेदवार भेटण्यासाठी आले, परंतु प्रवीणदादा रणबागुल असं व्यक्तिमत्व आहे, मागील आठ ते दहा वर्षापासून तुमची निरंतर सेवा करताय. हे मान्य करता का नाही करता तुम्ही? खरंय का खोटं आहे माझ्या शब्दात? खरंय का खोटं? काहीतरी उत्तर द्या. तुम्ही पण उपाशी आहे, मी पण उपाशी आहे. समजून घ्या, भूममध्ये एक एक सभा झाली, मित्र परिवाराचा मेळावा झाला चिंचोले या ठिकाणी रायगड हॉल मध्ये नियोजन झालं. त्याची प्रस्तावना मी स्वतः करत होतो. आमचे उमेश भैया होते, इटकर भैया होते. जेव्हा माझी प्रस्तावना चालू होती, जेव्हा कार्यक्रमाची सुरुवात होती, अवघा वेळ दोन वाजेवर येऊन ठेपला. दोन वाजल्यानंतर आमचे प्रवीणदादा रणबागुल यांनी घड्याळाकडे बघितलं, मला कानात सांगितलं, आतिक भैया, लोकांची जेवणाची वेळ झालेली आहे, जेवणाची आपण व्यवस्था केलेली आहे, आपण जेवण केल्यानंतर कार्यक्रमाला पूर्ण सुरुवात ठेवू, तुम्ही आता कार्यक्रम थांबवा असं सगळ्याला सांगा. मी दादाला म्हणलो, दादा सगळे कार्यकर्ते जेवण केल्यानंतर निघून जात्याल, कार्यक्रम होणार नाही. दादा म्हणले, इथं जे सर्व उपस्थित माझे मित्र परिवार मान्यवर आहे, ते तुमच्यावर आणि माझ्यावर आणि गोरगरीबावर प्रेम करणार आहे. एक ही व्यक्ती इथून जाणार नाही. दादावर विश्वास ठेवून मी जाहीर केलं, मी सगळ्यांना सांगितलं, मित्रांनो दोन वाजले आहे, जेवण करून घ्या, याच्यानंतर कार्यक्रमाला पुन्हा सुरुवात होईल. दोन वाजल्यानंतर तीन वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम झाला. आणि असंच मी बघितलं, दादाकडे बघितलं, खुर्च्या फुल जाम होत्या, अवघे दहा वीस लोक परत वाढलेले होते. मित्रांनो, हे प्रेम आहे दादावरच. परंतु मी हे ह्या माध्यमातून हे सांगू इच्छितो तुम्हाला की असा कोणता नेता भेटला का तुमच्या जेवणाची काळजी करणारा कार्यक्रमामध्ये? असा कोणी नेता असेल तर त्यांनी मला सांगावं, बाबा हा नेता आहे आणि ह्याने आमची काळजी केलेली आहे. एकमेव नेता आहे जो आपल्याला गोरगरिबाला समजून घेऊ शकतो. आपल्या कुटुंबामध्ये जर आपल्याला मिठाची कमी असेल, जर आपल्याला पिठाची कमी असेल, जर आपल्याला आपल्या घरामध्ये जर कोणी उपाशी झोपत असेल, तर याची जाणीव फक्त प्रवीण दादा.